गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. त्यांनी हे जे वक्तव्य केलं ते चुकीचं आहे. त्यांनी इचलकरंजी शहरातील नागरिकांची माफी मागावी, अन्यथा त्यांना इचलकरंजी शहरात फिरू देणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातील वाळवा येथे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा भाजपचे वरिष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांनी इचलकरंजी शहराबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. इचलकरंजी हे पाकव्याप्त काश्मीर आहे. धैर्यशील माने यांच्या निवडणुकीमध्ये अदृश्य शक्ती राहिली होती. जसे पाकिस्तानमध्ये पाकव्याप्त काश्मीर आहे त्याच पद्धतीने इचलकरंजी शहर हे पाकव्याप्त काश्मीर आहे असं वक्तव्य केलं होतं. याच्या निषेधार्थ इचलकरंजी शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. इचलकरंजी शहर हे वस्त्रनगरी म्हणून संपूर्ण देशामध्ये ओळखलं जातं, पण हर्षवर्धन पाटील यांनी असं वक्तव्य केल्यामुळे त्यांचा निषेध करण्यात आला. इचलकरंजी शहरामध्ये हर्षवर्धन पाटील जर आले तर त्यांना इचलकरंजी शहरामध्ये फिरू देणार नाही. इचलकरंजी शहर हे हजारो नागरिकांना काम देणारं शहर म्हणून ओळखलं जातं, पण अशा व्यक्तींना इचलकरंजी शहरातील नागरिक कधीही पाठीशी घालणार नाहीत. येणाऱ्या काळामध्ये भाजपच्या नेत्यांच्या बेताल वक्तव्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. हर्षवर्धन पाटील यांनी इचलकरंजी शहरातील सर्व नागरिकांची माफी मागावी असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, उपतालुका अध्यक्ष शहाजी भोसले, राजेंद्र निकम, प्रताप पाटील, मनोहर जोशी, ऋषिकेश मराठे, नितीन कटके यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्राचे भाजपचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील साहेब त्यांनी एका काल सांगली जिल्हा वाळवा येथं कार्यक्रमाच्या प्रसंगी इचलकरंजी शहर विधानसभेला त्यांनी पाकव्याप्त इचलकरंजी शहर असं उल्लेख केलं. त्या वक्तव्याचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहराच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. एक कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री राहून गेलेले आहेत, एक जाणकार नेते आहेत, त्यांनी याच महाराष्ट्रातले इचलकरंजी शहर व याच भारतातले इचलकरंजी शहर या शहराला त्यांनी पाकव्याप्त म्हणतात. त्यांना त्यांची अक्कल ठिकाणावर आहे का नाही हे तपासलं पाहिजे. त्याचबरोबर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही सांगू इच्छितो, जोपर्यंत इचलकरंजी शहराची त्यांनी माफी मागित नाहीत, इचलकरंजी शहराच्या सर्व नागरिकांचा त्यांनी माफी मागत नाहीत, तोपर्यंत इचलकरंजी शहरामध्ये आम्ही इचलकरंजी नागरिक म्हणून व महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही त्यांना इथं पाय ठेवू देणार नाही. त्याचबरोबर इथे खासदार असू देत, आमदार असू देत, यांनी देखील यांच्यावर प्रतिक्रिया दिली नाहीत. तिने लवकरात लवकर ह्या हर्षवर्धन पाटलांच्यावर तिने प्रतिक्रिया देणं गरजेचं आहे. एवढंच म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.